Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी ओली भेळ बनवली आहे. संध्याकाळच्या वेळी काहीतरी चटपटीत खावं असं वाटलं म्हणून ही भेळ बनवलेली आहे. खूप छान आणि खूप खमंग अशी भेळ झालेली आहे. पाहायला ही भेळ जेवढी सुंदर दिसते त्याहीपेक्षा खायला खूपच अप्रतिम अशी लागते. कोणाला आवडत नाही असे कधी होतच नाही. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत ओली भेळ ही सर्वांचाच फेवरेट असा पदार्थ आहे. अतिशय झटपट होते आणि खायला खूप खमंग लागते म्हणून सर्वांचीच ही फेवरेट असते. चला तर मग डिटेलमध्ये रेसिपी पाहूयात. या ठिकाणी मी एक मीडियम साईजचा उभा डब्बा घेतला आहे. डब्यामध्ये कुरकुरीत असे खमंग मुरमुरे टाकले आहेत 4 वाट्या. मुरमुऱ्यामध्ये मी थोडंसं लाल जी तर्री आहे ती टाकलेली आहे. मसाला घालून बनवलेली ही तर्री आहे. त्यानंतर 1 चमचा हिरवी मिरचीची जी पेस्ट आहे ती टाकलेली आहे, म्हणजे जो ठेचा आहे तो टाकलेला आहे. आलं, लसूण, खोबरं आणि थोडंसं मीठ घालून हा ठेचा मी बनवला होता. हे दोन्ही पदार्थ टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे ठेचा आणि जो आपण मसाला यामध्ये टाकला होता तो छानपैकी याला लागला जाईल. आता आपल्याला यामध्ये फरसण ॲड करायचं आहे. या ठिकाणी मी रेडीमेड फरसणचाच वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर शेव असेल तर तुम्ही तीही ॲड करू शकता. 4 वाट्या मुरमुरे घेतले आहेत म्हणून या ठिकाणी 2 वाट्या फरसण ॲड करायचं आहे. 2 वाट्या फरसण आणि अगदी थोडीशी बारीक शेव मी या ठिकाणी ॲड केली आहे. साधारणपणे 2 चमचे एवढी बारीक शेव असेल. आता वेळ आहे कांदा टोमॅटो ॲड करण्याची. या ठिकाणी मी एक मीडियम साईजचा टोमॅटो कट करून घेतला होता, तो पूर्ण टोमॅटो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. नंतर 2 चमचे चिंचेची जी चटणी असते घरामध्ये तयार करून ठेवलेली ती ॲड करायची आहे. चिंचेची चटणी आणि टोमॅटो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. चमच्याच्या सहाय्याने गोल गोल मस्त फिरवून घ्यायचा आहे. साधारणपणे अर्धा मिनिट तरी हे फिरवायचे आहे, म्हणजे टोमॅटोचे पाणी आणि चिंचेची जी चटणी आहे ती मस्तपैकी मिक्स होऊन जाते. शक्यतो ओली भेळ करताना डब्याचाच वापर करावा, म्हणजे आपल्याला भेळ मस्तपैकी मिक्स करून घेता येते. त्यानंतर आता थोडीशी मटकी टाकलेली आहे आणि परत थोडंसं चिंचेचं जे पाणी आहे ते टाकलेलं आहे, सॉरी चिंचेची चटणी टाकलेली आहे. अर्धा कट केलेला कांदा टाकला आहे. परत एकदा ही भेळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कांदा सर्वात शेवटीच घालायचा आहे, म्हणजे कांद्याचा वास जो थोडासा उग्र वास असतो तो भेळीला खूप जास्त असा लागत नाही. टोमॅटोचा फ्लेवर आणि थोडासा चिंचेच्या चटणीचा फ्लेवर खूप छान असा येतो. आता वरून थोडीशी बारीक शेव ॲड करायची आहे आणि परत एकदा भेळ व्यवस्थित हलवून घ्यायची आहे.
साधारणपणे 3 मिनिट मी भेळ व्यवस्थित हलवून घेतली आहे, म्हणजे भेळ तयार करायला लागल्यापासून पूर्णपणे 3 मिनिट. आता आपली भेळ सर्व करण्यासाठी रेडी आहे. मी यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठही ॲड केलं होतं, ते मी सांगायचे विसरले होते. मीठ ॲड केल्यानंतर परत एक थोडासा हलवून घ्यायचं आहे. आता आपली भेळ खाण्यासाठी तयार आहे. चिंचेचे पाणी घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटांमध्येच आपल्याला भेळ सर्व करायची आहे. म्हणजे भेळ छानपैकी कुरकुरीत लागते आणि चिंचेचं जे पाणी आहे किंवा चिंचेची जी चटणी आहे ती त्यावरती खूप सुंदर अशी लागते आणि भेळीला टेस्ट खूप छान, खूप अप्रतिम अशी येते. वरून थोडेसे शेंगादाणे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडीशी बारीक शेव टाकून लगेच आपल्याला भेळ सर्व करायची आहे. भेळ सर्व केल्यानंतर इतकी सुंदर दिसते, जितकी सुंदर दिसते त्याहीपेक्षा खायला खूप टेस्टी अशी होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भेळ खूप आवडते. तुम्हाला ओली भेळ आवडते की सुकी भेळ आवडते किंवा तुम्हाला कोणती भेळ आवडते हे मला डिस्क्रिप्शनमध्ये सांगायला विसरू नका. नक्की मी त्या त्या प्रकारची भेळ बनवण्याचा प्रयत्न करेल. सर्वांना एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कोणतेही पैसे लागत नाहीत, पण तुम्ही सबस्क्राईब केले की आमचा उत्साह थोडासा वाढतो. एक व्हिडिओ बनवायला खरंच खूप मेहनत घ्यावी लागते. चला तर मग चटपटीत भेळ जरा टेस्ट करूयात. तुम्ही या ही भेळ टेस्ट करण्यासाठी. चला परत भेटूयात पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर, बाय बाय.